नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता नवीन वर्षाचा पहिला सण हा मकर संक्रांत असतो. न्यू मॅरिड कपल जे आहेत त्यांना जास्त उत्साह असतो की त्यांना नवीन कोणकोणत्या व्हेरायटीच्या साड्या घालायच्या आहेत. त्यातच त्यात ब्लॅक कलरची साडी आणि हळव्याची ज्वेलरी हे अति आनंदात ते घालतात. तर चला आपण पाहूयात.
हे बघा, हे कॉटन इरकल आहे, प्लेनमध्ये येईल.
अच्छा,
याचा रिच पल्लू येते. हा हा जे आहे पदर आहे, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस येईल आणि पुन्हा प्लेन साडी येईल. स्पेशल संक्रांतसाठी स्पेशल आलेला आयटम आहे.
तर ही ब्लॅक साडी संक्रांतसाठी एकदम सुंदर अशी आहे.
हो ताई,
याच्यावर तुम्ही हळव्याची ज्वेलरी याच्यात वेअर करू शकता चांगल्या प्रकारे.
हे महाराणी पैठणी आहे ताई.
अच्छा, तर आपल्याला ही महाराणी पैठणी एकदा आपण पाहूयात असं.
ऑर्गेन्झा टिश्यू प्युअर party wear
हां चालेल. ही organza टिश्यूमध्ये एकदम छान वाटेल ही घातल्याच्या नंतर. याचा लुक एक वेगळ्याच प्रकारे आपल्याला येईल. याच्यामध्ये ब्लाऊज सुद्धा आहे,
design blouse piece येईल.
डिझायनर आहे ब्लाऊज.
आपलं महाराष्ट्रीयन पॅटर्न प्युअर पैठणी
अच्छा अच्छा, ही पैठणी मस्तपैकी ते अशी जरीची बॉर्डर आहे आपल्याला मिळेल.
पैठणी येईल. हे पार्टीवेअर साडी.
अच्छा, ही पार्टी वेअर आहे. मला संक्रांतीसाठी तुम्ही साड्या दाखवा. हां, अजून दुसरं नाही, कलर कलर चालेल.
हो, स्पेशल ब्लॅक जमेल का दुसरं पण जमेल? जमेल ना? पूर्ण हँडलूम असते प्युअर, पूर्ण हाताने काम केलेलं असते पुरं. वन ग्राम टिश्यू
पाहू शकता आपण.
स्पेशल लग्नासाठी असते साडी ही.
ही पोचमपल्ली साडी सुद्धा तुम्ही वेअर करू शकता, कॉन्ट्रास्टमध्ये आहे आणि पिंक कलरची बॉर्डर अतिशय सुंदर याच्यात आपल्याला पाहायला मिळेल. मकर संक्रांतीसाठी ही ऑर्गेन्झा आणि सृष्टी वर्क ही अशी मस्त साडी तुम्ही वेअर करू शकता. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.